हे पंचखाद्य आहे आणि पाच वस्तू वापरून हे मी बनवलेले आहे आणि हे बाप्पाचा प्रसाद म्हणून आमच्या कोकणामध्ये हा वाटला जातो. त्याला याची रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला गणपती बाप्पाच्या नैवेद्य प्रसादीसाठी बनवतात ना ते पंचखाद्य बनवून दाखवणार आहे. ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहेत आणि ह्या ह्या लाह्या कशा बनवायच्या याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, म्हणून मी आता दाखवला नाही. शेंगदाणे, सुकं खोबरं, मनुका आणि गूळ एवढंच साहित्य घेतलं आहे. जास्त तूप नाही वापरायचं, फक्त थोडंसं अर्धा अर्धा चमचा तूप वापरणार याच्यात मी. हे बघा, आणि हे तूप गरम करायचं. आता हे शेंगदाणे भाजलेले आहेत अगोदर, म्हणून त्याच्यात थोडंसं खोबरं आणि मनुका भाजून घ्यायचे. आणि ही एकदम सोपी रेसिपी आहे. आपल्या घरी कोणी गणपतीच्या पाया पडायला आले की त्यांना हा प्रसाद दिला जातो आणि आमच्या कोकणामध्ये हा प्रसाद हमखास बनवतात. खोबरं भाजलंय, आता शेंगदाणे आणि गूळ मनुका टाकते. शेंगदाणे मनुका टाकते. मनुका जास्त भाजायचे नाही आणि त्या परतून घ्यायच्या फक्त. शेंगदाणे भाजलेले आहेत आणि त्याच्यासोबत मी हे गूळ टाकते. गूळ जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच घ्यायचं. जसे प लाह्या असतील ना, लाह्या असतील तसं गूळ घ्यायचं आहे, त्याला गूळ जास्त लागत नाही. आणि याचा गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे. हे हे बघा, हे भाजून झालेलं आहे आणि सगळे गूळ वगैरे वितळले. आता हे ना त्याच्यामध्ये हे लाह्या टाकायच्या, हे बघा, आणि ढवळून घ्यायच्या. गॅस बारीकच ठेवायचा. हे बघा, आता मी गॅस बंद करते.
हे बघा, करून झालेलं आहे. करायला खूप सोपं आहे. हे बघा, मी हे केलेलं पंचखाद्य तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नव नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.